नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कसे आहात सगळे? मस्त खा, मस्त राहा. सांगायचं कारण असं आहे की गेले 2 दिवस मला व्हिडिओ आणि रील टाकायला जमलं नाही, कारण थोडासा कामाचा ताण जास्त होता, चालू तारीख होती. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी आता निघालो आहे आळंदीला कामासाठीच. आणि आळंदीला जायचं आज कारण कामासंदर्भातच आहे, परंतु दुसरं एक कारण आनंदाचं असं आहे की तिथं आहे गजानन महाराजांचं सुंदर असं मंदिर आणि आज आहे गुरुवार. हा योग माझ्यासाठी खूप आनंददायी आहे आजचा. आणि आज मी तिथं जाणार आहे, महाराजांचं दर्शन घेणार आहे आणि तुम्हालाही दर्शन घडवून आणतो, मंदिर दाखवतो. तिथं गेलो की तुम्हाला मी दाखवतोच. हे पाहता, मी आळंदीला पोचलो आहे, ज्ञानोबारायांच्या मंदिराजवळ आहे. पहा, तुम्हाला दिसतंय समोर त्यांचं. आज गर्दी दिसते थोडीशी. बघू आता आपण मंदिरात. आता दर्शन घेतलं महाराजांचं, ज्ञानेश्वर माऊलींचं, आणि आता आळंदीमधून निघतोय. समाधी समोर समाधी दिसते. आणि आता मी तुम्हाला गजानन महाराजांचं एक छान मंदिर आहे आळंदीमध्ये, तर आता तिकडचं पण तुम्हाला मी दर्शन हे करतो. आता मी आळंदीला श्री गजानन महाराज संस्थान शेगाव आळंदीच्या मठामध्ये आलेलो आहे. आता मी इथून आत जाईल. तेव्हा तुम्हाला दिसतंय, मी आता महाराजांच्या मठात आलेलो आहे शेगावच्या आळंदी इथे. आता मी याचं दर्शन घेणार आहे आणि तुम्हालाही परिसरातला दाखवतो किती सुंदर आणि छान आहे मठ. तेव्हा मी आता आत गेटमधनं आलेलो आहे. खूप छान असं तुम्हाला समोर दिसत असेल.
इतकं सुंदर आहे त्याची रचना, अक्षरशः डोंगरावरती त्यांनी असं हे मंदिर उभा केलेलं आहे आणि खूपच नयनरम्य असं इथं आलं की जरा मनाला शांती वाटते. आणि खूप महिन्यातनं एकदा आम्ही इथं शक्यतो येतो, म्हणजे असं काही हे नाही आहे की गेलेलो आहे, पण असं वाटलं तर आम्ही इकडे येतो. तर एरवी आम्ही सहकारनगरच्या गजानन महाराजांच्या मंदिरातच जात असतो. पायासमोर पायऱ्या, खूप छान आहे मंदिर. हे सगळे असा राहायची सोय केलेली इथं सगळ्यांची. जसे शेगावला भक्तनिवास आहेत तसं इथंसुद्धा आहे. हे पहा, तुम्हाला मी परिसर दाखवतो आजूबाजूचा अगोदर आणि नंतर. खूपच छान आहे असं कडेने सगळी झाडी लावलेली हिरवीगार आहेत आणि असं समोर मंदिर आहे. आता मी पायऱ्या चढतोय. मित्रांनो, उन्हामध्ये पाय पूर्ण, आता दुपारचा 1:30 वाजलेला आहे, प्रचंड ऊन आहे. पायऱ्यांवरती पहा, संस्थांनी पाय भाजू नये म्हणून किती छान सोय केलेली आहे. असे गालीच्यासारखे त्यांनी टाकलेले आहेत जे गरम होत नाहीत. अशा मंदिराच्या मागे डोंगरावरच असं हिरवळ छान अशी लॉन टाईप केलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. हे आता मी मंदिराच्या वरतीच आहे, म्हणजे सगळ्यात वरच्या ह्याच्यावर आहे. इथून यांनी असे स्लोप खूप छान आकर्षक असे, जेणेकरून मंदिराला अजून शोभा येते. आता मी दर्शन घेऊन निघालो आहे महाराजांचं. पायऱ्या उतरतांचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, खूपच सुंदर. आज गुरुवार असल्यामुळं भक्तांची गर्दी पण तेवढीच आहे. एवढं ऊन असताना सुद्धा भक्त दर्शनाला येतात. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आज आल्यानंतर.
आता मी दर्शन घेऊन निघालो आहे. छान दर्शन झालं आणि चांगला योगायोग आला आज मला. गुरुवार पण होता. आता मला अध्यायसुद्धा वाचायचा आहे महाराजांचा. आज पाचवा अध्याय आहे. बघा, तुम्हाला इथून मंदिर मागे दिसत असेल. तुम्ही असे फॅमिलीसोबत दर्शनाला सुट्टीच्या दिवशी आले तरी चालेल, खूप छान आहे. तर आता मी निघतो इथून आणि अजून काही तुम्हाला असेल दाखवायचं तर मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आळंदीवरून पुण्याकडे परत निघताना ना वाटेमध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर बरं का, चऱ्होली म्हणून, चऱ्होली बुद्रुक, इथं खूप छान असं मंदिर उभा केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हे ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर हे खूप छान याचं काम प्रोसेसमध्ये आहे आणि खूप उत्कृष्ट असा दगडामध्ये त्यांनी हे मंदिर उभा केलेलं आहे. आणि अगदी पलीकडून पुण्याकडे जायला आणि इकडून आळंदीकडे जायला ह्या दोन्हीच्या बरोबर मधोमध असं हे मंदिर खूप छान उभं केलेलं आहे आणि आकर्षक दिसतंय. जाताना आपल्याला थांबायचा मोह काही आवरत नाही, म्हणून मी पण थांबलो आहे आणि मी आता आतमध्ये जाऊन मंदिर बघणार आहे. मी पण पहिल्यांदाच येतो आहे. तुम्ही कधी जाता येता इकडनं आले तर अवश्य पहा, खूप छान आहे, तुम्हाला दिसेल इथं. पहा, ज्ञानेश्वर म्हणजे तुकाराम महाराजांचा असा पुतळा त्यांनी उभा केलेला आहे एंट्रीला. आणि ज्ञानेश्वर महाराज आहे, सोपाने, मुक्ताबाई यांच्या सगळ्यांचे पुतळे त्यांनी खूप छान काळ्या पाषाणामध्ये तयार केलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो, खूपच सुंदर असं मंदिर आहे. खूप मोठा परिसर आहे बरं का. दोन्ही रस्त्याच्या मध्ये यांनी हे शिल्प असं उभा केलेलं आहे. पहा, आता मी अगदी जवळून तुम्हाला दाखवतोय. उंच अशा कमीत कमी एक 20 ते 25 फुटाच्या या सगळ्या मूर्त्या आहेत आणि खूप सुरेख आहेत. आता मला पलीकडनं नाही काढता आलं, मी तुम्हाला थोडंसं मागून किंवा साईडने दाखवतो. हे पहा, सर, हे बघा, ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या समोर असे उभारलेले मुक्ताबाईचा छोटासा पुतळा त्यांनी छान उभा केलेला आहे मागे आणि खूपच छान आहे बरं का, मला आवडलं हे. आणि या बाजूला लगेच असं मंदिर उभं केलेलं आहे. हा पुढचा भाग आहे, मगाशी मी तुम्हाला मागच्या बाजूने दाखवलं आणि पाहण्यासारखं आहे. हे बघा, समोर तुम्हाला ज्ञानेश्वरांचा पुतळा दिसतो. खूपच छान आहे. तर मी याचं दर्शन घेतो आहे. हे बघा, खांब बीम खूप छान आहे. वरनं असा मंडप, दगडी बांधकाम आहे पूर्ण. मागं विठोबा रुक्माईची मूर्ती आहे आणि खूप सुरेख सुंदर असं मूर्ती उभा केलेली आहे. चला, मी पण आता दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आता मी दर्शन घेऊन निघालेलो आहे आणि खूप छान मंदिर आहे. ज्ञानोबारायांची मूर्ती खरंच खूप खूप छान आहे. तर तुम्ही एकदा या, दर्शन घ्या आणि दर्शन घेतल्यानंतर खरंच मनाला एक शांती लागते. तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी म्हणाल्याप्रमाणे आज आळंदीला जाणार आहे आणि श्री गजानन महाराजांचं दर्शनही घेणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला मी काम करता करता आज महाराजांचा मठ पण दाखवला आणि आता मी तुम्हाला एक ह्यांचा पण दाखवला, ज्ञानेश्वर माऊलींच्या थोरल्या पादुकांचं पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. तर आता मी उर्वरित राहिलेली कामं माझी पुण्यात आहेत. आता मी पुण्याकडे निघतो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद आणि यूट्यूब चॅनलवर आपला धनुला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.